केरळमधील कोची शहरातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पेरुम्बावूर येथील एक खाजगी कंपनीत कर्मचाऱ्याला एवढी वाईट वागणूक देण्यात आली आहे की कोणाचाही संताप उडेल. संपूर्ण न्यूज पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या कर्मचाऱ्याच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा बांधून त्याला कार्यालयात गुडघ्यांवर फिरवण्यात आले. त्याला कुत्र्याच्या भांड्यात पाणी देऊन ते कुत्र्यांप्रमाणेच पिण्यास भाग पाडले गेले. एवढेच नाही तर त्याला त्याचे कपडे काढून मारहाणही करण्यात आली. हे सर्व संबंधित कर्मचाऱ्याच्या खराब परफॉर्मन्समुळे शिक्षा म्हणून करण्यात आले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली आहे. केरळचे कामगार मंत्री व्ही. शिवनकुट्टी यांनी या संदर्भात अहवाल मागवला आहे. ते म्हणाले, केरळमध्ये कामगार कायद्यांची अंमलबजावणी अतिशय काटेकोरपणे केली जाते. कोणत्याही परिस्थितीत कामगारांचा छळ सहन केला जाणार नाही. अहवालाच्या आधारे पुढील कारवाई केली जाईल. कर्मचाऱ्यांच्या परफॉर्मन्सचा खराब होता म्हणून त्याला शिक्षा देण्यात आल्याचे बोलले जात आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की कर्मचाऱ्याला एखाद्या कुत्र्याप्रमाणे गुडघ्यावर चालवले गेले. त्याला काही कॉइन्स जमिनीवर टाकून ते चाटण्यास सांगण्यात आले. काही कर्मचाऱ्यांनी एका टीव्ही चॅनलला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की जे कर्मचारी टार्गेट साध्य करण्यात अयशस्वी होतात त्यांना कंपनी व्यवस्थापकाकडून अशा प्रकारे शिक्षा केली जाते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना कलूरमध्ये कार्यरत असलेल्या एका खाजगी मार्केटिंग कंपनीशी संबंधित आहे आणि हा गुन्हा जवळच्या पेरुम्बावूरमध्ये घडल्याचे वृत्त आहे. उच्च न्यायालयाने वकील कुलथूर जयसिंग यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार राज्य मानवाधिकार आयोगाने या घटनेबाबत गुन्हा दाखल केला आहे.